आपल्या एनर्जायझेशन एक्सरसाइजची सुरुवात आपण एका प्रार्थनेने करू. हे अनंत ईश्वरा, माझ्या शरीराला तुझ्या ऊर्जेचे वरदान दे, माझ्या मनाला तुझ्या एकाग्रतेचे वरदान दे आणि माझ्या आत्म्याला तुझ्या आनंदाचे वरदान दे. शरीर आणि मनाच्या चिरतारुण्याचा वास माझ्यामध्ये कायमस्वरूपी राहो, हीच प्रार्थना. ओम शांती शांती शांती. पहिली एक्सरसाइज, दुहेरी श्वास आणि दोन्ही हात एकमेकांना जोडलेले. टेन्स आणि रिलॅक्स. अजून एकदा. पोटरी डाव्या साईडची टेन्शन, ज्या वेळेला पाय मोशनमध्ये असेल आणि ज्या वेळेला पाय वरच्या साईडला आणि खालच्या साईडला थांबेल त्यावेळेला रिलॅक्स आणि त्याचा रिलॅक्सेशनचा आपण अनुभव. त्यानंतर अँकल रोटेशन, डाव्या साईडचं अँकल तीन ते पाच एका डिरेक्शनमध्ये, तीन ते पाच वेळा दुसऱ्या डिरेक्शनमध्ये. उजवी पोटरी आणि उजवं अँकल, उजवी पोटरी आणि सॉरी डावी पोटरी आणि डावा काफ. काफ म्हणजे कोपर आणि मनगटाच्या मधला स्नायू. टेन्स करूया. लो, मीडियम, हाय, मॅक्सिमम ताण आहे. रिलॅक्स, ग्रॅज्युअली, हळूहळू रिलॅक्स, कम्प्लिटली रिलॅक्स. दंड डावा, डावी मांडी. टेन्स, रिलॅक्स. दोन वेळा रिपीट करा. ऑल्टरनेट, दंड आणि मांडी एकदा, पोटरी आणि फोर आर्म एकदा. उजव्या साईडला जाऊ. उजवी पोटरी, उजवा काफ मसल, उजवा फोर आर्म, उजवी मांडी, उजवा दंड. दोन वेळा पूर्णपणे टेन्स, पूर्ण रिलॅक्सेशन, दंड आणि मांडी. एक शेवटच्या वेळेला दोन्ही पोटऱ्या आणि दोन्ही फोर आर्म्स रिलॅक्स, दोन्ही दंड आणि दोन्ही मांड्या.
रिलॅक्स. दोन वेळा रिपीट करा. पूर्ण टेन्शन, पूर्ण रिलॅक्सेशन, दंड आणि मांड्या दोन्ही एक्सपिरियन्स करायचा प्रयत्न करा. फुल टेन्शन एक्सपिरियन्स केलं, पूर्ण शिथिलीकरण तेही एक्सपिरियन्स केलं. छाती डाव्या साईडची आणि डावं बटक रिलॅक्स. उजव्या साईडचं डावा आणि उजवा. एक शेवटच्या वेळेला डावा आणि उजवा. पाठीचे व्यायाम करू आता. स्टार्टिंग सुरुवातीला खालचे डावी बाजू पाठीची टेन्स, रिलॅक्स, उजवा खालचा पार्ट पाठीचा. अजून एकदा डावा आणि उजवा, डावा आणि उजवा. मधला डावा पार्ट भा पाठीचा आणि उजवा पार्ट टेन्स आणि रिलॅक्स. दोन वेळा अजून रिपीट करा. वरचा पाठीचा आणि वरचा उजवा पार्ट. छान. आता खांद्याचा व्यायाम करू. जी बोटं आहेत ती खांद्यावर येतील आणि खांदे रोटेट करतोय आपण एका डिरेक्शनमध्ये, अगदी चांगले कानापर्यंत वर येतील आणि दुसऱ्या डिरेक्शनमध्ये. फक्त कोपरे नाही तर अख्खा खांदाही छान हलतोय. मानेचे व्यायाम करू आता. पहिल्यांदा गळ्याचा पुढचा पार्ट, तीन वेळा टेन्स, तीन वेळा रिलॅक्स. आता लेफ्ट आणि राईट ह्याच्यामध्ये ऑल्टरनेट जाऊ. आणि जी हनुवटी आहे ती छातीपाशी येईल, टेन्शन डोक्यामध्ये असेल आणि डोकं वर जायचा प्रयत्न करू आणि दुहेरी उच्छ्वासाने रिलॅक्सेशन.
आता मानेचं रोटेशन, थोडंसं टेन्शन आहे मानेमध्ये आणि छोटे सर्कल्स आहेत हे दुसऱ्या डिरेक्शनमध्ये. आणि आता रिलॅक्स करा मान, मोठे सर्कल पण काही टेन्शन नाही आहे दुसऱ्या डिरेक्शनमध्ये. आता आपण मेरुदंडाचे व्यायाम करू. पहिला आहे स्पायनल रिचार्ज रिचार्ज. आता स्पायनल रोटेशन, पायामध्ये थोडंसं डिस्टन्स असेल, हात कमरेवर, थोडीशी आर्च, स्पाईन, थोडासा मेरुदंड सरळ आहे, पाठीचा कणा, पण फक्त कमरेतनं आपण वाच वाकलो आहे आणि फक्त वरची जी पार्ट आहे बॉडीचा तो त्यांनी रोटेट होईल. कमरेपासनं खालचा पार्ट पूर्ण स्थितप्रज्ञ आहे. आता side to side spinal adjustment म्हणतात. ही जी आपली हाताची हाताची थोडीशी हाडं असतात ती वापरून आपण आपल्या मेरुदंडाच्या पास खालपासनं चालू करून हळूहळू वर जाऊ. आणि फायनली अप्पर स्पायनल ट्विस्ट, वरचा पार्ट जो आहे मेरुदंडाचा त्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट. स्कल टॅपिंग, तीच हाडं वापरून डोक्यावर सगळीकडे त्याचे आघात होऊ देत. आणि स्कॅल्पचा मसाज, मेडुला मसाज, हेच तीन तीन बोटं वापरून आपण मेडुला आहे त्याला तीनदा या साईडला मसाज करू, दुसऱ्या डिरेक्शनला मसाज, त्या पॉईंटला थोडासा दाब देऊन दुहेरी श्वास, दुहेरी उच्छ्वास, रिलॅक्सेशन, दोन वेळा रिपीट.
Biceps recharging. डोक्यावरती एक बोटं एकमेकांमध्ये गेलेली आहेत. डाव्या दंडापासून सुरुवात करू. टेन्स, मॅक्सिमम, रिलॅक्स. उजवा दंड, डावा दंड, उजवा दंड, डावा आणि उजवा. विसाव्या एक्सरसाइजला आलो. वीस बॉडीचे जे शरीराचे वेगवेगळे पार्ट, त्याच्यासाठी ही एक्सरसाइज. पहिला पार्ट आहे या एक्सरसाइजचा. दुहेरी श्वासाने सगळे वीस पार्ट आपण टेन्स करणार. दोन पावलं, दोन पोटऱ्या, दोन मांड्या, दोन बटक, नाभीच्या खालचं पोट, वरचं पोट, दोन फोरआर्म्स, दोन दंड, दोन साईडची चेस्ट आणि चार मानेचे साईड. पहिली फेज डबल इनहेल, दुहेरी श्वास, सगळे पार्ट टेन्स करा और सोडून द्या, रिलॅक्स. दुसरा पार्ट, एक एक अवयव टेन्स करू आणि रिलॅक्स करू. डावं पाऊल रिलॅक्स करा, उजवं पाऊल टेन्स करा, रिलॅक्स करा. डावी पोटरी, उजवी पोटरी, डावी मांडी, उजवी मांडी, डावं बटक, उजवं बटक, नाभीच्या खालचं पोट, नाभीच्या वरचं पोट, डावा फोरआर्म, उजवा फोरआर्म, डावा दंड, उजवा दंड, डावी छाती, उजवी छाती, डावी मान, उजवी मान, पुढच्या साईडची, मागच्या साईडची. तिसरा फेज याच सिक्वेन्समध्ये जाणार, पण ह्या वेळेला जो ताण आहे तो रो धरून ठेवायचा आहे. डावं पाऊल, उजवं पाऊल, दोन्ही टेन्स आहेत. डावी पोटरी, उजवी पोटरी, डावी मांडी, उजवी मांडी, डावं बटक, उजवं बटक, नाभीच्या खालचं पोट, वरचं पोट, डावा फोरआर्म वर उजवा फोरआर्म, डावा दंड, उजवा दंड, डावी छाती, उजवी छाती, मान डावी उजवी, पुढची आणि मागची, सगळं टेन्स आहे. क्षणभर फक्त सगळं व्हायब्रेट होऊ दे. मानेचे मसल्स रिलॅक्स होतील, हनुवटी छातीपर्यंत येईल. आता रिलॅक्स करू छातीपासून. उजवी छाती, डावी छाती, उजवा दंड, डावा दंड, उजवा फोरआर्म, डावा फोरआर्म, नाभीच्या वरचं पोट, खालचं पोट, बटक डावं, उजवं डावं, मांडी उजवी डावी, पोटरी उजवी डावी, पाऊल उजवं डावं. मान अजूनही छातीपाशीच आहे. परत एकदा डबल इनहेल, दुहेरी श्वास, सगळे टेन्स आहेत अवयव. एक्सेल.
आता वेट लिफ्टिंग एक्सरसाइज, पाच पाच किलोची वेट किंवा जी काही असेल ती घ्या. फुल रिलॅक्स, पुश, वेटला खाली जाऊ देत, रिलॅक्स. दोन वेळा अजून करूया. दुहेरी श्वास आणि कोपरे एकमेकांना जोडलेले. वेट पुलिंग साईडमधनं, फुल रिलॅक्स. वेट तुमच्यापासून दूर जाऊ दे, रिलॅक्स. दोन वेळा अजून. आर्म रोटेशन, बाहू आपण रोटेट करू. हळूहळू टेन्शन वाढत चाललंय, रोटेशन पण फास्ट व्हायला लागली आहेत. आणि रिलॅक्स दुसऱ्या डिरेक्शनमध्ये आणि रिलॅक्स. वेट पुलिंग कपाळापर्यंत, पुश अवे, रिलॅक्स. तुमच्या साईडला ओढा, रिलॅक्स करा. तुमच्यापासून दूर ढकला, रिलॅक्स करा. एक शेवटच्या वेळेला आणि रिलॅक्स. आता फिंगर्स, बोटांचा व्यायाम. साईडला, समोर आणि वर डोक्यावर. छान. चार बॉडी पार्टचा हा व्यायाम. छातीशी हात येतील. श्वास घ्या, रोखून धरा, उच्छ्वास, दुहेरी श्वास, दुहेरी उच्छ्वास, परत एका बाहूपासून परत व्यायामाचे एक्सरसाइज आहेत. वजन असू देत हातामध्ये, डाव्या हाताने चालू करतोय. वजन वर उचला आणि ते खाली येऊ दे. दुहेरी श्वास वर जाताना, दुहेरी उच्छ्वास खाली येताना. हेच वेट लिफ्टिंग साईडमधनं डाव्या साईडने चालू करू. वरपर्यंत गेल्यानंतर थोडंसं उजव्या साईडला झुकता येईल. चालण्याचा व्यायाम थोडंसं एक्झॅजरेटेड आहे हे चालणं. पाय मांडी थोडीशी वर येईल शक्य असेल तर. गुडघ्याचा किंवा तसा काही त्रास होत असेल तर जितकं शक्य आहे तितकं करावं.
आणि जर गुडघे ठीक असतील, सगळा त्रास काही होत नसेल तर इकडनं आपण जाणार, धावूया जागच्या जागी आणि रिलॅक्स करा. आता आपण फेन्सिंग एक्सरसाइज. डावा पाऊल त्याच्यासाठी पुढे येईल, दोन्ही हात छातीशी येतील. इथे दुहेरी श्वास घ्या, दुहेरी उच्छ्वास, उजवा हात घट्ट बंद दार उघडायचा प्रयत्न, उजवा पाय डावा हात, डावा पाय उजवा हात. छान. आता आपण आलोय बा हातांचे रोटेशन करणार आपण मोठे. दुहेरी श्वास घेऊन दुहेरी उच्छ्वास जसं आपण खाली येतो आणि चवड्यांवर पुढे वर येऊ शकता जर जमत असेल तर. दुसऱ्या डिरेक्शनमध्ये पोटाचे व्यायाम. आता पहिला फेज आहे पूर्ण दुहेरी उच्छ्वासाने सगळी हवा बाहेर जाऊ दे आणि पोट आत आणि वरच्या साईडला धरून ठेवू जितकं वेळ शक्य असेल, मॅक्सिमम दहा काउंटपर्यंत. दुसरी स्टेज आहे पूर्ण एक्सेल, पूर्ण हवा बाहेर आहे दुहेरी उच्छ्वासानंतर आणि पोट बाहेर आत बाहेर आत असं करू आपण. आणि तिसरी फेज नाव आता त्याच्यामध्ये काय करतो आपण, पोट जे आहे ते या डिरेक्शनमध्ये आणि दुसऱ्या डिरेक्शनमध्ये फिरवायचा प्रयत्न करतो. आता आपण परत पहिल्या दोन एक्सरसाइज रिपीट करणार. दुहेरी श्वास आणि दोन्ही तळहात एकमेकांना जोडलेले. Tense, relax. पहिल्यांदा जशी केली होती एक्सरसाइज त्याच्यामध्ये आणि आतामध्ये काही फरक वाटतोय का त्याचा फक्त नोंद घ्यावी. जास्त प्रफुल्लित, जास्त उत्साही वाटत असेल. पोटरीचा व्यायाम डाव्या साईडने चालू करू.
आणि अँकल रोटेशन डाव्या साईडचंच. उजवी पोटरी आणि उजवं अँकल. आणि आता हिप रोटेशन. हिप जे आहे, जो पाय आपल्या धडाला जिथे जोडला असेल डाव्या साईडने चालू करणार. पाय जितकं जमिनीच्या जवळ ठेवता येतील ते चांगले, दुसऱ्या डिरेक्शनमध्ये. आणि पायामध्ये पाय आपण फोल्ड नाही केलेले, बेंड नाही केलेले, सरळ आहेत उजव्या साईडला, जेणेकरून तुम्हाला इथे थोडासा टेन्शन जाणवेल. ही छान एक्सरसाइज. ह्याच्यानंतर मेडिटेशनला बसायला हा स्नायू थोडासा मोकळा झालेला असतो. शेवटची एक्सरसाइज आहे दुहेरी श्वास. काही टेन्शन नाही आहे, हात छातीच्या खांद्याच्या जवळ आहेत. दुहेरी उच्छ्वासानंतर हात जंटली बाहेर येतील. दुहेरी श्वास घेऊन हात जंटली हळुवारपणे परत येतील. जेव्हा कळल्यानंतर कसं करायचं आहे, डोळे बंद करून जी ऊर्जा या स्नायूंना मूव्ह करायला, हलायला मदत करते, त्या ऊर्जेचा प्रवाह आपल्या स्नायूमध्ये याचा अनुभव घ्यायचा प्रयत्न करा. आपल्या स्पीडमधनं आपल्या गतीने चार ते सहा वेळा ही एक्सरसाइज करावी. पूर्ण लक्ष असू दे आपल्यामध्येच या ऊर्जेचा प्रवाह कसा चालू आहे. ओ.